नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की दररोज सफरचंद खाल्ल्यावरून याचे कोणकोणते मोठे फायदे होणार आहेत व तुम्ही कोणकोणत्या आजारांपासून लांब होणार आहेत. तुम्हाला जर आजारी पडायचे नसेल तर तुम्ही दररोज एक सफरचंद खाल्लंच पाहिजे. सफरचंद खाण्याचा सल्ला डॉक्टरांकडून देखील दिला जातो. एक सफरचंद तुम्हाला अनेक आजारांपासून लांब ठेवतो. सफरचंद खाल्ल्याने आरोग्याच्या कोणत्या समस्यापासून तुम्ही लांब राहू शकता, चला जाणून घेऊयात. अनेकांना सफरचंद खायला आवडतं. चवीला गोड असलेलं हे फळ आरोग्यासाठी देखील तितकंच महत्त्वाचं आहे. लाल सफरचंद आरोग्यासाठी खूप चांगले मानले जाते. डॉक्टर देखील रोज एक सफरचंद खाण्याचा सल्ला देत असतात. सफरचंदमध्ये व्हिटॅमिन सी, फायबर, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. सफरचंद खाल्ल्याने पोटात भर राहते, ज्यामुळे वजन देखील वाढत नाही. सफरचंदांमध्ये कॅलरीजही चांगल्या प्रमाणात असतात. सफरचंद खाणाऱ्या व्यक्तीला डॉक्टरांकडे जाण्याची गरज भासत असते का म्हटलं जातं. चला आज जाणून घेऊयात रोज सफरचंद खाण्याचे आरोग्य फायदे कोणकोणते आहेत. फायबरने समृद्ध असलेला सफरचंद कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी देखील मदत करतो. यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होऊन हृदयाचे आरोग्य सुधारते. सफरचंद खाल्ल्याने शरीरात कोलेस्ट्रॉल जमा होत नाही. पोटाशी संबंधित समस्या असेल तर त्यांनी सफरचंद खाल्लेलं पाहिजे, कारण यामध्ये भरपूर फायबर आढळते व बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते. सफरचंदमधून शरीराला पॅक्टिन प्रमाणही चांगले मिळते. सफरचंद खाल्ल्याने प्रतिकारशक्ती देखील वाढते. रोग प्रतिकारशक्ती सुधारली व तुम्ही अनेक आजारांपासून लांब राहू शकता. सफरचंद खाणारे व्यक्ती लवकर आजारी पडत नाही. शरीरात असलेली विषारी द्रव्य यकृत काढण्याचं काम करते. यकृत डिटॉक्स करण्यासाठी सफरचंद खाऊ शकता. तुम्ही जर दररोज एक सफरचंद खाल्ले तर तुम्हाला मधुमेह होण्याची शक्यता देखील कमी होऊन जाते. अभ्यासात असे आढळून आले आहे की सफरचंद खाल्ल्याने मधुमेहाचा धोका अठरा टक्क्यांनी कमी होतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारात एक सफरचंदाचे सेवन केलंच पाहिजे. या सफरचंदाचे आयुर्वेदिक फायदे सुद्धा आहेत. सफरचंद खाल्ल्यावर अनेक आयुर्वेदिक फायदे मिळतात. सफरचंदात विविध प्रतिपादक गुणधर्म असतात, जे शरीराला आरोग्यदायी ठेवतात आणि रोगप्रतिबंधक शक्ती वाढवतात. सफरचंद हे प्रतिकारशक्ती वाढवते व रोगप्रतिकारक पेशींना बळकटी देते. यात पॉलिफिनॉल्स व अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करतात आणि आरोग्य सुधारते. फुफ्फुसाच्या आरोग्यासाठी उपयोगी असलेला हा सफरचंद अस्थमाच्या लक्षणांमध्ये आराम मिळतो. मेंदूच्या आरोग्यासाठी मदत करते. अल्झायमर आणि डिमेन्शियात उपयुक्त आहे.
सफरचंदात कॅल्शियम, पोटॅशियम, व्हिटॅमिन सी आणि फेल्रोमॅटिक मोठ्या प्रमाणात असते. सफरचंदाच्या सालातही अनेक पोषक तत्वे असतात. ती खाल्ल्याने त्रासदायक रसायन शरीरातून बाहेर पडतात. सफरचंद त्वचा सुंदर व तेजस्वी ठेवते. झुरळ, फटी, त्वचा संक्रमण यावर उपयुक्त ठरलेलं हे सफरचंद आहे. यामध्ये मॉलिक ॲसिड असते, जे यकृताच्या कार्यशक्ती सुधारतो व शरीरातील विषारी घटक बाहेर काढतो. रोज सफरचंद खाल्ल्यास पचनक्रिया सुधारते. सफरचंदाचा आयुर्वेदिक दृष्टिकोनातून योग्य प्रमाण म्हणजे दररोज एक सफरचंद किंवा व्यक्तीच्या प्रकृतीनुसार साधारणपणे दीडशे ते दोनशे ग्रॅम इतके प्रमाण योग्य मानले जाते. सफरचंद रोज सकाळी किंवा दुपारी घेतले तर पचन आणि आरोग्यास उत्तम परिणाम मिळतो. आयुर्वेदानुसार कफ प्रकृतीच्या व्यक्तींना सफरचंदाचे प्रमाण मर्यादित ठेवावे व कधीकधी शिजवलेले सफरचंद घेणे श्रेयस्कर असते. अतिसेवन टाळावे. सामान्य प्रमाण म्हणजे दररोज एक मध्यम आकाराचे सफरचंद किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेणे आवश्यक आहे. सफरचंदाच्या बिया सेवन करण्यास टाळा, त्या विषारी असू शकतात. सफरचंद कच्चे किंवा शिजवलेले दोन्ही स्वरूपात घेतले जाऊ शकते, परंतु प्रकृती व परिस्थितीनुसार प्रमाण बदलावे. दररोज एक सफरचंद किंवा दीडशे दोनशे ग्रॅम इतके प्रमाण आयुर्वेदिकदृष्ट्याने उत्तम मानले जाते. विशेष प्रकृतीमध्ये प्रमाण कमी जास्त करावे. तसेच हिरव्या सफरचंदाचे सुद्धा आयुर्वेदिक फायदे आहे. ते आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त मानले जातात. त्यातील मुख्य फायदे म्हणजे हिरव्या सफरचंदात vitamin C, vitamin A, vitamin K, B complex, calcium, लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. यामुळं हे फळ शरीरासाठी संपूर्ण पोषण देणारे समजले जाते. फळे ही आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचे म्हटले जाते, म्हणून डॉक्टर देखीलही आपली फळे खाण्याचा सल्ला देतात. त्यात सफरचंद शरीरासाठी खूपच चांगले असल्याचे मानलेले गेले आहे. पण सफरचंदामध्येही आता दोन प्रकार पाहायला मिळतात. एक म्हणजे हिरवा सफरचंद आणि दुसरा म्हणजे थोडा लाल. थोड्या लालची तर मी माहिती सांगितलीच आहे, पण गुलाबी सफरचंद सुद्धा असते. हल्ली बाजारात आपल्या लाल गुलाबी सफरचंदाबरोबरच हिरवी सफरचंदेही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. काही जण हिरव्या सफरचंदाची चव जाणून घेण्यासाठी म्हणून ती खरेदी करतात. तुम्हाला माहीत आहे का की हिरवी सफरचंदे ही लाल व गुलाबी सफरचंदाइतकीच आरोग्यदायी असतात, पण चवीला किंचित आंबट व गोड असतात. याच सफरचंदाचे इतर अनेक फायदे सिंग्स लक्ष्मी हॉस्पिटलचे सल्लागार general physician doctor Sanjay Singh यांनी the Indian एक्सप्रेसशी बोलताना सांगितलेले आहेत.
आता बघा, हिरव्या सफरचंदाचे आयुर्वेदिक उपाय कोणकोणते आहेत. चयापचय वाढवणे आणि पचन सुधारण्यासाठी हिरव्या सफरचंदांमध्ये असलेला फायबर पचन तंत्र सुधारतो, आतड्यांना स्वच्छ ठेवतो आणि चयापचय वाढवण्यास मदत करतो. त्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो आणि अपचनाचा त्रास देखील कमी होतो. वजन सुद्धा नियंत्रित राहतं. हिरव्या सफरचंदातील फायबर आणि कॅलरीजमुळे पोट जास्त काळ भरलेलं राहतं. मेटाबॉलिझम वाढवतो आणि वजन कमी करण्यास मदत करते. त्यासकट रक्तातील साखर नियंत्रित सुद्धा करते. हिरव्या सफरचंदाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याने तो मधुमेही रुग्णांसाठी उपयुक्त आहे आणि रक्तातील साखरेचे प्रमाण संतुलित ठेवण्यास मदत करतो. हिरव्या सफरचंदातील अँटीऑक्सिडंट गुणधर्म नैसर्गिक डिटॉक्सिफायिंग एजंट म्हणून काम करून यकृत आणि पाचक प्रणाली मजबूत करते. ही त्वचेसाठी आणि केसांसाठी सुद्धा लाभदायक आहे. अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी मुबलक असल्यामुळे हिरव्या सफरचंदाचा फेस किंवा चेहऱ्यावरील उपयोग त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवतो, तसेच सुरकुत्या कमी करतो. आयुर्वेदात हिरव्या सफरचंदाचा उपयोग दम्याचे प्रमाण कमी करण्यासाठी आणि श्वसन तंत्रासाठी सहाय्य म्हणून काही ठिकाणी केला जातो, पण उपचाराअगोदर तज्ज्ञांशी सल्लामसलत आवश्यक आहे. हिरव्या सफरचंदामध्ये क्युस्ट्रिन नावाचे घटक आढळतात, जे मानसिक स्थिती सुधारण्यास मदत करतात. अशा प्रकारे हिरव्या सफरचंदाचा आयुर्वेदिक उपयोग शरीराच्या अनेक प्रणालींना फायदा देतो, विशेषतः पचनसंस्था, हृदय, यकृत, त्वचा आणि मानसिक आरोग्यासाठी सुद्धा हे चांगले आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.